नांदेड येथे मंत्री बावनकुळे यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी महापौर उपमहापौर यांचा भाजपात पक्षप्रवेश सविस्तर बातमी अशी की महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर नांदेडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे काँग्रेसचे माजी महापौर जयश्री निलेश पावडे आणि उपमहापौर सतीश देशमुख यांनी भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला आहे त्यामुळे भाजपात येणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे भाजपाला वातावरण अनुकूल आहे अशी प्रतिक्रिया खासदार अशोकराव चव्हाण यांनी दिली आहे दरम्यान नांदेडमध्ये युतीबाबत शिवसेनेशी चर्चा करण्याबाबत पाच लोकांची समिती गठीत केली असून आज किंवा उद्या याबाबत चर्चा होणार आहे मात्र राष्ट्रवादी पक्षासोबत युतीबाबत वरिष्ठ पातळीवरून आणखी कुठल्याही सूचना मिळाल्या नाहीत दरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे यावर खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की काँग्रेससोबत कोणी येण्यासाठी तयार नसेल तर त्यांच्याकडे पर्याय शिल्लक नसल्याची खोचक टीका देखील माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी या प्रसंगी केली आहे असं की, की राज्याचे महसूल मंत्री आणि माजी प्रांताध्यक्ष भाजपाचे श्री चंद्रशेखर बावनकुळे आज नांदेड मार्गे वसमतला त्यांची सभा आहे लातूर आणि इतर ठिकाणी जाणार आहेत ते नांदेड येत असताना अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख भेटी इथे त्यांनी घेतलेल्या आहेत थोडक्यात त्यांनी महापालिकेच्या पूर्वतयारी संदर्भामध्ये काय अपेक्षित आहे याही बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत आणि काही लोकांचे पक्षप्रवेश या ठिकाणी झालेत आपण पाहिलं की माजी महापौर सतीश देशमुख माझे महापौर आपले जे जयश्रीताई पावडे सध्या आमचे पावडे यांची पत्नी हे सर्व आज आणि इतर पदाधिकारी विकी विकी आहे आणि बाकी प यांचा आज प्रवेश झालेला आहे त्यामुळे भाजपमध्ये येणारी संख्या निश्चितच वाढत चाललेली आहे आणि याचा संकेत आहे की वातावरण हे भाजपला अनुकूल आहे हाच विषय आहे युती शिवसेनेशी चर्चा करण्यासंदर्भामध्ये एक पाच लोकांनी समिती यांनी गठीत केलेली आहे आणि ती समिती आणि त्यांचे पाच लोक जे त्यांनी नियुक्त केलेले आहेत यांची चर्चा आज उद्या अपेक्षित आहे राष्ट्रवादी संदर्भामध्ये अद्याप वरून काही सूचना नाही आहेत किंवा त्यांच्याकडूनही विचारणा नाही आहे ना म्हणजे हा सगळे निर्णय प्रदेश पातळीवर झालेले आहेत भाजपा आणि शिवसेना आमच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेप्रमाणे आता जिल्ह्यात ही चर्चा आता सुरू झाली आहे संदर्भामध्ये आज कुठे इन्स्ट्रक्शन्स आम्हाला प्राप्त नाही आहेत ते काय त्यांनी वक्तव्य मला ना माहीत नाही परंतु ना राष्ट्रवादीची चर्चा जसं पुण्यामध्ये मैत्रीपूर्ण आहे नांदेड बाबतीत अजून काही त्यांच्याकडून आम्हाला सूचना प्राप्त नाहीत ठीक आहे काँग्रेससोबत कोणी यायलाच तयार नसेल तर त्याला पर्यायच काय शिल्लक आहे निश्चित येईल ना भाजपचा सर्वात मोठा पक्ष भाजपच राहणार आहे आणि भाजप हा बहुमताने आपली संख्या असल्यामुळे भाजप सत्ता स्थापन मित्र पक्षाबरोबर करेल ठीक आहे निवडणुका आहेत बघूया काय है होतं